एक छोटंसं खेडेगाव होतं. त्या खेडेगावात एक आई आणि तिचा छोटासा मुलगा राहत होता. एके दिवशी मुलगा शाळेतून घरी आला. आईला म्हणाला, आई मी उद्या जत्रेला जाणार आहे. मुलगा जत्रेला जाणार आहे म्हटल्यावर आईच्या काळजात चर्र झालं. चर्र एवढ्यासाठी झालं की मुलगा जत्रेला जाणार म्हणजे त्याच्या हातावर किमान दहा रुपयाची नोट तरी ठेवली पाहिजे. त्या माऊलीला काही कळेना. आपलं घर गरिबीचं, आपलं घर दुःखाचं, उराशी गरिबी घेऊन झोपतो आपण. पोराला जत्रेसाठी पैसे द्यावेत कुठून? ती विचार करून थकली. शेवटी देवडीतलं खुरपं घेतलं आणि दुसऱ्याच्या शेतात ती भांगलायला खुरपायला गेली. दिवसभर खुरपणं भांगलणं केलं, दिवसभर राब राब राबली. संध्याकाळी रोजगाराचे पैसे हातावर पडले तर प्रसन्न मनानं घरी आली. आता विश्वास होता माझ्या पोराला जत्रेसाठी दहा रुपयाची नोट देता येईल. पोरगं त्या दिवशी रात्री लवकर झोपलं, पहाटे लवकर उठलं, आईला उठवलं, आई लवकर भाकरी टाक, मी आंघोळ करून येतो, मला लवकर जत्रेला जायचंय. मुलगा आंघोळीला गेला, आई चुली पुढे गेली, लालबुंद फुललेल्या निखाऱ्यावर तिनं भाकरी भाजायला सुरुवात केली. त्याच लालबुंद निखाऱ्यावर तिनं दुधाचं पातेलं ठेवलं. तोपर्यंत पोरगा आंघोळ करून परत येऊन ताटावर बसलं. आईला म्हणालं, आई लवकर वाढ, मला उशीर होतोय. लालबुंद फुललेल्या निखाऱ्यावरच्या आईनं भाकरी काढली, मोडली दुमडली, पोराच्या थाळीत टाकली. तोपर्यंत पोराच्या आरोळी घुमली, आई लवकर वाढ, उशीर होतोय. आईने इकडे तिकडे बघितलं, लालबुंद फुललेल्या निखाऱ्यावरचं दुधाचं पातेलं सुद्धा गरमागरम लालबुंद झालं होतं. उचलायला काहीतरी हवं होतं पण सापडत नव्हतं. पोराच्या आरोळी परत घुमली, आई लवकर वाढ, उशीर होतोय. शेवटी आईनं विचार नाही केला, तशाच त्या रिकाम्या बोटाने त्या गरमागरम लालबुंद पातेलं चरकर उचललं, चर्र दिशी चटका बसला, कळ फार मस्तकात झिंझिनानं गेली, हात झटकन मागं आले, पदरात गुंडाळले गेले, डोळ्यातनं खळदिशी अश्रू सुटला. सगळ्या वेदना दाबत ती हात पदरात गुंडाळत राहिली. पण तोपर्यंत पोराची परत आरोळी घुमली, आई लवकर वाढ, मला उशीर होतोय. शेवटी आईनं वेदनांचा विचार नाही केला, त्याच रिकाम्या बोटाने ते गरमागरम दुधाचं पातेलं परत एकदा उचललं, परत एकदा चर्र दिशी चटका बसला, पण सगळी वेदना सोसत तसंच त्यानं पातेलं घट्ट धरलं, पोराच्या थाळीत दूध ओतलं. दूध ओतताना पोरानं बघितलं आईच्या डोळ्यातनं पाणी येत आहे. पोरग मान खाली घालून दुधात भाकरी कुस्करून निमूटपणे जेवायला लागलं. पोराचं जेवण झालं, पोरग जत्रेला निघालं. आईनं कुशीत घेतलं, डोक्यावरनं हात फिरवला, दहा रुपयाची नोट काढली, पोराच्या हातावर दिली, सांगितलं काहीतरी खायचं, काहीतरी घ्यायचं, उपाशी राहू नकोस. पोरग दहा रुपयाची नोट घेऊन जत्रेला गेलं. दिवसभर जत्रेत रमलं. गरगर फिरणारे पाळणे बघितले, जिलेबी बघितली, बताशे बघितले, खेळणी बघितली, हरपून गेलं, बहरून गेलं, आनंदून गेलं जत्रेत. संध्याकाळी अंधार पडायला लागला. आई दाराशी वाट बघत होती. पोरग लांबून येताना दिसलं, आईला हैसं वाटलं. आई लगबगीनं जवळ गेली, पोराला कुशीत घेतलं, डोक्यावरून हात फिरवला, त्याला विचारलं, अरे काय काय बघितलं जत्रेत? पाळण्यात बसलास का? जिलेबी खाल्लीस का? अरे दहा रुपये दिले तू तुला, खेळणी घेतलीस का? काय केलंस त्याचं? पोरगा आईच्या कुशीतनं बाजूला झालं. आईला म्हणाल, अगं धीर तर धर, सांगतो तरी. आई म्हणली, सांग ना लवकर, काय आणलंयस त्या दहा रुपयांचं? पोरगा आईला म्हणाला, आई डोळे मीठ. आई म्हटली, का रे? नाही नाही डोळे मीठ आधी. आईने डोळे मिटले. आई डोळे मीट नीट घट्ट उघडायचे नाहीत अजिबात. आई म्हटली, हो रे बाळा, मिटले डोळे घट्ट. आता दाखव काय आणलंयस त्या दहा रुपयांचं. आणि त्या दहा रुपयांचं काय आणलंय हे दाखवायला पोराने खिशात हात घातला आणि खिशात दहा रुपयाची आणलेली सांडशी काढली आणि आईच्या हातावर ठेवली. त्या सांडशीचा सहज स्पर्श त्या बाहुलीला झाला आणि डोळ्यातनं खळखळ अश्रू उखळायला लागले. घट्ट धरलं पोराला. अरे धन्य झाली कूस माझी, तुझ्यासारखं पोर या कुशीत जन्माला आलं. दिवसभर जत्रेत रमला असेल, दिवसभर गरगर करणाऱ्या पाळणे बघितले असेल, दिवसभर भूक लागली असेल, रुपया मोडून पोटाला काहीतरी खावंसं वाटलं असेल, पण पोरग दिवसभर उपास पोटी जत्रेत भिरभिरत राहिलं. ते काळजात एक चटका घेऊन माझ्या आईच्या हाताला चटका बसलाय आणि आपल्या आईच्या हाताला चटका बसू नये म्हणून ते येताना दहा रुपयाची सांडशी, ज्याला आम्ही पक्कड कैची म्हणतो, ते घेऊन आलं. आमची पोरं काय करतायत? दुनियेच्या जत्रेत रमतायत नुसती, का आईच्या हाताला चटका बसू नये म्हणून काय करतायत? कारण ज्या पोरांना आईच्या हाताला बसणाऱ्या चटक्यांची जाण असते, त्याच पोरांना मातीला बसणाऱ्या चटक्याची जाण असते आणि त्याच पोरांना देशासाठी लढण्याची इच्छा असते. आम्हाला उद्याची पिढी जी घडवायची ती अशी आहे की ज्यांना आईच्या चटक्याची जाण असेल, ज्यांना मातीच्या चटक्याचं भान असेल आणि ज्यांच्या ओठावर समाजाच्या विकासाचं, प्रगतीचं गाण असेल.